सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून भाजपचे चारही उमेदवार पॅनल टू पॅनल निवडून आलेत.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून भाजपचे चारही उमेदवार पॅनल टू पॅनल निवडून आले. भाजपकडून अविनाश पाटील, गौतम कसबे, राजश्री कणके आणि पूनम काशीद हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. गुरुवारी जाहीर झालेल्या निकालात भाजपच्या चारही उमेदवारांनी प्रत्येकी एकोणीस हजार एकशे अडुसष्टच्या मताधिक्यानं दणदणीत विजय मिळवला. या विजयानंतर प्रभागात भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आणि घोषणाबाजी करत प्रचंड जल्लोष केला. विजयानंतर चारही विजयी उमेदवारांनी उमेदवारी दिल्याबद्दल भाजप नेतृत्वाचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे तसंच प्रभागातील जनतेचे आभार मानले.
सर्वप्रथम मी प्रभाग क्रमांक एकमधील सर्व मतदारांचे आभार मानतो की त्यांनी विकासालाच महत्त्व दिलं आहे, विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक झाली. आणि जसं तुम्हाला जर वाटत असेल चुरशीची वगैरे, तर मला चुरशीची वगैरे वाटली नाही, कारण की माझ्या भागात जरी स्थानिक उमेदवार असले, काही जण काही चुरशीचं वाटू लागले तरी पण मी तिथं लीडच आहे. मला कुठं तिथं लीड नाही असं गोष्ट नाही, मी सर्वकडे लीडच आहे. आणि प्रभागातील लोकांनी फक्त विकासाला महत्त्व देऊन आम्हाला निवडून दिले. मागील दहा मागील दहा वर्षापासून मी दोन टर्म नगरसेवक आहे, तिसरा टर्म नगरसेवक म्हणून मला निवडून दिले जनतेने. जन जनतेचे जे काही मूलभूत सुविधा सो सोडवत आलेलं आहे, त्याच प्रकारे किंवा त्याच्यापेक्षा जोमाने माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली जे काही बी राहिले असतील समस्या, जे काही अडचणी येत असतील, ते सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे पूर्ण करणार आहे.
आम्ही आपले ऋण आहोत. विजयकुमार माजी पालकमंत्री तथा विजयकुमार देशमुख मालक आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चारही उमेदवार या भागातला विकास कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज जेणे जेणे असं आमच्या विरोधात जे अपप्रचार केला त्यांना ह्या मा मायबाप जनतेने त्यांना चपराच मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. मी ह्या मायबाप जनतेचं मी कोटी कोटी अभिनंदन त्यांचे मी आभार तर मानणार नाही, कारण का मी तुमच्या घरातला सदस्य आहे, मी तुमचा त्या भागातील मला भरपूर कामं करायचे असल्या कारण मी आभार मानणार नाही. आपलं साथ दिल्या कारण असल्या कारणाने आम्ही चारही उमेदवार आपल्याला कटिबद्ध आहोत. आपण काय बी आम्हाला काम सांगावं त्या भागातला कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
मला मतदान सर्वांनी घातल्याबद्दल मी धन्यवाद आहे, आभारी आहे त्यांचं. आम्हाला निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
काय नाही, आम्हाला आमच्या प्रभागात विजयकुमार देशमुखांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सगळेजण आमच्या वार्डात सगळे कामं झालेले होते त्यांच्या आशीर्वादमुळे. आज परत आम्ही तिसऱ्यांदा निवडून आले. आमच्या जनतेचं खूप सहकार्य आहे आणि आमचं पूर्ण जनता आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करून विजयी करून दिलेत. मी प्रथमतः माझ्या जनतेंना मी सगळ्यांना धन्यवाद म्हणते आणि आता तिसऱ्यांदा निवडून आले आणि आमच्यावर खरंच सगळेजण विश्वास ठेवले. आता यापुढेही आता कसं काम केलं तसंच करणार.